सरकारनं मराठा आंदोलनावर यशस्वी तोडगा काढल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांची पहिली प्रतिक्रिया समोर आलेली आहे. मराठा आंदोलनात काही लोक श्रेय घेण्यासाठी टपून बसलेले होते. आपल्याला काही संधी मिळते का याकडे त्यांचं लक्ष होतं. मात्र आम्ही त्यावर सामोपचारानं तोडगा काढल्यानं आता सगळे गबगार झाले असल्याचा टोलाही अजितदादांनी लगावलाय.
आपसात बोलू नका.
शांतपणे सामोपचाराने मार्ग कसा काढता येईल. काही काही जण समोरचे लोक टपूनच बसलेले असतात, अरे आपण इतके कमी निवडून आलोय, काहीतरी आपल्याला संधी मिळाली पाहिजे. आता परवा पण चार पाच दिवस जे मुंबईत घडलं त्याचा पण काही वेगळ्या पद्धतीनं आपल्याला राजकीय फायदा होतो का काय, हाही घेण्याचा केविलवाणा प्रयत्न काही काहींनी केला. टीव्हीच्या समोर जायचे, चॅनलवाले तयारच असतात, तुझं काय म्हणणं आहे, तुझं काय म्हणणं आहे, मी लगेच सांगायचं यांचं म्हणणं काय. आणि त्यांच्या म्हणण्याच्या नंतर आता उत्तर मिळालं, आता सगळे सध्या गपगार पडलेले आहेत. परंतु अजून पण ह्याचं काय मत आहे, त्याचं काय मत आहे, कसं काय होईल आणि काय होईल, सगळं चांगलं होईल, काही काळजी करू नका.
Zee चोवीस तास.